नमस्कार शेतकरी मित्रांनो, माझं नाव नितेश पंजाब चव्हाण. हा आपला PKV2 चा प्लॉट टोकन पद्धतीने आपण एकरी 20 किलो बियाणं टोकन केलेलं आहेत. 2 फूट अंतर ठेवलं आहेत. सुरुवातीला याला आपण 2 बॅग सिंगल सुपर फॉस्फेट, 10 kilo sulphur हा खताचा डोस दिला आहे. त्यानंतर याला खत नाही, बाकी सगळे अमृत पॅटर्न पद्धतीच्या फवारण्या. तर बघू शकता झाडाचे फुटवे आणि माल वजनाने असा झोकून पडला पूर्ण. हा आपला 2.5 एकराचा प्लॉट आहे PKV2चा. 2.5 एकरामध्ये आपण 50 किलो बियाणं टोकन केलं आहेत. आज रोजी 95 दिवस पूर्ण झालेत. याला आपण फुलाच्या प्रेडमध्ये म्हणजे फुल येण्याआधी पाणी दिलं होतं, त्यानंतर या प्लॉटला पाणी नाही. तरी बघू शकता घाटे तर काही विशेष नाही, बघू शकता घाटेच घाटे, अंतर 2 फूट. यामध्ये 1% पण मर नाही यावर्षी, एवढा पाऊस आला. बघू शकता हा PKV2चा प्लॉट आपला. गावरान चना नावाला सुद्धा लावला नाही आपण. आणि तिकडे बाजूला तिकडे आपलं फुले कृपा आहे आणि PKV4 आहे, पाऊण पाऊण एकर, 2.5 एकर आणि 1.5 एकर तो पण टोकन आहे. 1.5 एकरामध्ये 40 किलो बियाणं टोकन केलं आहे आपण, फुले कृपा. आणि हा PKV2. हे बघा वजनाने सगळा प्लॉट तसाच आहे मित्रांनो. आणि घाटे पण जबरदस्त आहे आणि ठस भरलेत. शेवटच्या पाणी देण्याची गरज नाही, जमीन जर भारी असेल तर, हलकी जर असेल तर फुलाच्या प्रेडमध्ये चांगलं पाणी देऊन द्यावं. आज रोजी अशा पद्धतीने बघू शकता 2 फूट अंतर ठेवलं होतं आपण टोकन करून, एका जागी 1 2 1 2 बी, तरी अशा पद्धतीने प्लॉट आपला डेव्हलप आहे. घाटेची संख्या भयंकर आहे. एक चांगलं रेट मिळावं म्हणून आपण PKV2, PKV4, dollar आणि लहान काबुली ह्या 2 वाणाची निवड केली आहेत. यावर्षी चण्याला चांगला रेट आहे. बघूया उत्पन्नामध्ये किती भर पडते. गेल्या 3 वर्षापासून मी अमृत पॅटर्न पद्धतीने शेती करत आहे. माझ्यावरती 8 लाख रुपये कर्ज होतं. आज रोजी माझं पूर्ण कर्ज नील झालं आहे. सगळ्या गोष्टी करून, शोक पाणी ह्या त्या गोष्टी करून, स्वतःचं पोट पाळून कर्ज नील झालं आहे. माझ्याकडे टोटल 6 एकर शेत आहे. ही माझी शेती.
देव आहे माझ्यासाठी. आणि वेळोवेळी दिनेश भाऊचे मार्गदर्शनामुळे आज माझ्या प्रगतीमध्ये सोयाबीन आपल्याला 12-13चा ॲव्हरेज दरवर्षी गेल्या 3 वर्षापासून. मागच्या वर्षी 12चा, यावर्षी 11चा आला. एवढं भयंकर परिस्थिती होती सोयाबीनवर, तरी आपल्याला अशा पद्धतीचं सोयाबीन झालं आहे. 4 एकरामध्ये आपल्याला 44 क्विंटल प्लस झालं आहे सोयाबीन. फुले संगम फुले किमिया हे वाण होतं, लोकांना ते पण झालं नाही. 2 आणि 4 क्विंटल झाला. चना मागच्या वर्षी आपल्याला 10चा ॲव्हरेज आला गावरान. आता बघूया, पहिल्यांदा PKV2 आणि मोठा डॉलर लावला आहे आपण. अशा पद्धतीचा चण्याचा प्लॉट. घाटेची संख्या जिथे बघितलं तिथे घाटे आणि चांगले ठस भरलेत. तर धन्यवाद दिनेश भाऊ, तुमच्या वेळोवेळी मार्गदर्शनामुळे आज अशा पद्धतीचा प्लॉट डेव्हलप झाला आहे. धन्यवाद.